या ठिकाणी सन्मान सोहळ्याकडे वळत आहोत. श्री सीताराम गोपाळ गुरव, श्री नवलाई देवी देवालय, राजापूर, रत्नागिरी. श्री सीताराम गोपाळ गुरव, श्री नवलाई देवी, राजापूर, रत्नागिरी. श्री योगेश गुरव शिर्के, श्री भीमाशंकर देवस्थान पुजारी, भीमाशंकर. श्री योगेश गुरव शिर्के, श्री भीमाशंकर देवस्थान पुजारी, भीमाशंकर. श्री अनिल बुधाजी गुरव, श्री भैरी भवानी माचाळ, रत्नागिरी पुजारी. हे बाहेर गेले, हे बाहेर गेले, ते आहेत सर, हे आहेत, ते बघा आले.
योगेश शिर्के नाही ना? हे आहेत ना?
जयवंत पुणाजी गुरव, श्री धनी केदारलिंग मंदिर, लांजा, रत्नागिरी पुजारी. विनोद राजाराम गुरव, गणपत सखाराम गुरव, श्री अधिष्ठी देवी, लांजा, रत्नागिरी. विनोद राजाराम गुरव, गणपत सखाराम गुरव, श्री अधिष्ठी देवस्थान, लांजा, रत्नागिरी. जरा टाळ्या जोरात वाजू द्या, जोरात वाजू द्या टाळ्या. हा. सुभाना बाबू गुरव, श्रीदेव रवळनाथ, चंदगड, कोल्हापूर पुजारी. दत्ताराम शंकर गुरव, श्री गांगोदेव देवस्थान, राजापूर, रत्नागिरी पुजारी. श्री अंकुश शिवराम गुरव, श्री गांगेश्वर देवस्थान, संगमेश्वर, रत्नागिरी पुजारी. मानाचं मानपत्र, मानाचा सन्मान चिन्ह आणि मानाचा शेला असं हे सत्काराचं स्वरूप. श्री अंकुश शिवराम गुरव, श्री गांगेश्वर देवस्थान, संगमेश्वर, रत्नागिरी पुजारी. श्री भगवान ठोसर गुरव, रेणुका माता मंदिर. श्री भगवान ठोसर गुरव, रेणुका माता मंदिर, वालूर, परभणी पुजारी.
छान करताय तुम्ही. हा? काय नाव म्हटलं तुमचं?
उन्मेष कामतेकर.
भेट बोलू.
नक्की. श्री पांडुरंग सदाशिव गुरव, श्री राम मंदिर, मालेगाव, बार्शी, सोलापूर पुजारी.
ऍक्च्युली गडबड केली, त्यांना इथून घ्यायला पाहिजे होते. थांबा, त्यांना इथून घ्यायला पाहिजे, तेच नाव विचारून हे पाठवू.
हा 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 तुम्ही ते देऊ नका. हा, बरोबर.
एक मिनिट.
श्री निलेश कृष्णा आगळे, रासाई देवी मंदिर, देवगिरी पुजारी, ख्यातनाम तुतारी वादक निलेश कृष्णा आगळे, रासाई देवी देवस्थान, देवगिरी पुजारी. श्री पार्थ विठ्ठल गुरव, हनुमान देवस्थान, दर्याचे वडागाव, कोल्हापूर पुजारी.
हळूहळू घ्या नाही गर्दी होते.
सर्व पुजाऱ्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर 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 हे घ्या.
तर आपण जसं जाल तसं नाव सांगा मला.
हां, ते बघा, निलेश आले. निलेश कृष्णा आगळे, रासाई देवी देवस्थान देवगिरी पुजारी.
ते तिकडून नाही होत्या, तिकडून.
सर, मॅडम सर, तर हे आहेत ना दाढीवाले ते.
चल, तुमचं
हं?
पांडुरंग सदाशिव.
हां या पुढे या.
टाळ्या जरा वाजल्या पाहिजेत. पार्थ विठ्ठल गुरव, हनुमान देवालय, दर्याचे वडगाव, कोल्हापूर. पार्थ एक मिनिट हा, थांब, काकांकडे देतो मी. का हे साहेब, हे पार्थचा, हे पार्थ इथे याच्या पाठी आहे, ते बोलवणार बरोबर.
इकडे माझ्या मागे आहे ना.
पार्थ. अजित मनियालजी यांच्या शुभ हस्ते हा यथोचित सन्मान, मानाचा शेला, मानाचं सन्मानपत्र, मानाचं सन्मान चिन्ह असं हे सत्काराचं स्वरूप भक्तिमय वातावरणात संपन्न होत असलेला
राजाराम गुरव
हा सोहळा.
या पुढे.
बाबासाहेब सीताराम गुरव, अंबाबाई देवस्थान पुजारी, कोल्हापूर. तेच बाबासाहेब. बाबासाहेब सीताराम गुरव, अंबाबाई देवस्थान पुजारी, कोल्हापूर.
कुठलं हे आहेत का?
हे बघा,
जयवंत गुरव
बाबासाहेब सीताराम गुरव, करवीर नगरी, अंबाबाई मंदिर देवस्थान पुजारी, कोल्हापूर.
या तुम्ही.
गेले गेले का तिकडे?
विनोद राजाराम गुरव,
जयवंत पुनाजी गुरव,
जयवंत पुणाजी गुरव,
अंकुश शिवराम गुरव या पुढे.
कागलमध्ये
अंकुश शिवराम गुरव.
प्रॉपर मंदिर त्यात नाही ना? आमचे आहेत बंधुराज आहेत, पण त्यांचं नाव सांगा. बंधुराज आहेत ते.
पार्थ ना पूर्ण नाव
म्हणजे
काय अंकुश गुरव. आणि सर्वात छोटे पुजारी पार्थ गुरव. छोटे पुजारी पार्थ गुरव. पार्थ गुरव. सन्माननीय बाबासाहेब सीताराम गुरव, अंबाबाई मंदिर देवस्थान, कोल्हापूर. राहुल सर्जेराव राजगुरे, श्री क्षेत्र सोमेश्वर, सेलू, परभणी, पुजारी. पुजारी महाशय, आपल्याला विनंती, आपण इकडून यावं. राहुल सर्जेराव राजगुरे, श्री क्षेत्र सोमेश्वर, सेलू, परभणी, पुजारी. अभिजित शिवाजी गुरव, भैरवनाथ, भुदरगड, कोल्हापूर, पुजारी.
तुम्ही नावं घ्या, नावं घ्या, जमा होत्यात मग मंत्र उद्या पटापट.
प्रीतम दत्तात्रय गुरव, सिद्धटेक, कर्जत, अहिल्यानगर, पुजारी. प्रीतम दत्तात्रय गुरव, सिद्धटेक, कर्जत, अहिल्यानगर, पुजारी. सचिन महादेव गुरव, श्री लक्ष्मी देवस्थान, तवंदी, निपाणी, पुजारी. सचिन महादेव गुरव, श्री लक्ष्मी देवस्थान, तवंदी, निपाणी, पुजारी. सुरेश धोंडू गुरव, श्री रवळनाथ लक्ष्मी विठ्ठलाई देवस्थान, लांजा, रत्नागिरी, पुजारी. सुरेश धोंडू गुरव, श्री रवळनाथ लक्ष्मी विठलाई देवस्थान, लांजा, रत्नागिरी.
राजाराम सीताराम गुरव, श्री रवळनाथ लक्ष्मी विठ्ठलाई लांजा रत्नागिरी. सीताराम धोंडू गुरव, श्रीधणी केदारलिंग लांजा रत्नागिरी. सीताराम धोंडू गुरव, श्रीधणी केदारलिंग लांजा रत्नागिरी पुजारी.
राजाराम
सीताराम धोंडू गुरव, श्रीधणी केदारलिंग देवस्थान लांजा रत्नागिरी. तुम्ही ना थांबा एक दोन मिनिट, त्यांना त्यांना जाऊ दे, घेऊ द्या. पंडित शंकर दांडगे, श्री घृष्णेश्वर देवस्थान बारावे ज्योतिर्लिंग पुजारी.
सीताराम हो. पंडित शरद दांडके.
जय जनार्दन शिंदे, जय रत्नेश्वर मंदिर पुजारी.
हा दांडके.
जय जनार्दन शिंदे, जय रत्नेश्वर मंदिर बडोदा पुजारी. खास बडोद्याहून पुजारी महाशय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. थांबा सर. जय जनार्दन शिंदे, जय रत्नेश्वर मंदिर बडोदा पुजारी. प्रज्वल प्रमोद गुरव, कल्लेश्वर मंदिर आटपाडी. प्रज्वल प्रमोद गुरव, कल्लेश्वर मंदिर आटपाडी.
पंडित दांडके.
पंडित शरद दांडगे, घृष्णेश्वर देवस्थान.
पुढे पुढे पुढे. जय जनार्दन शिंदे.
जय जनार्दन शिंदे. प्रमोद बाळकृष्ण गुरव, कल्लेश्वर मंदिर पुजारी आटपाडी.
देताना परत नाव घेऊन प्रज्वल.
प्रज्वल वेगळा, हा वेगळा.
हा नाही प्रज्वल इकडे असं नाही, असं नाही.
ज्ञानदेव भानुदास पुजारी.
प्रज्वल प्रमोद गुरव. प्रज्वल प्रमोद गुरव.
प्रज्वल प्रमोद गुरव.
प्रमोद गुरव.
प्रज्वल प्रमोद गुरव.
प्रज्वल प्रमोद गुरव, प्रमोद बाळकृष्ण गुरव. ज्ञानदेव भानुदास पुजारी, कालिकादेवी मंदिर, निताळी, धाराशिव.
प्रमोद गुरव.
प्रमोद गुरव, पुजारी प्रमोद गुरव. विशाल दळवी, केदारनाथ, खेड. विशाल दळवी, केदारनाथ देवस्थान, खेड.
ज्ञानदेव पुजारी.
ज्ञानदेव पुजारी,
ज्ञानदेव पुजारी.
ज्ञानदेव पुजारी.
विशाल दळवी. विशाल.
पुजारी सुद्धा आपल्या साऱ्या कुटुंबासहित या ठिकाणी सन्मान स्वीकारायला आलेले आहेत. वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या होऊ द्यात, जोरदार टाळ्या होऊ द्या. ताकदीने होऊ द्यात जरा. रमेश नारायण गुरव, श्री महालक्ष्मी देवस्थान, दोनिवडे, रत्नागिरी.
हे आमच्या पप्पाने गणपती आणला, शंतल आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, तुटुमट बसतय चालला.
हे वा, शाबास.
आता तो म्हणणार आमच्या पप्पानी सन्मान आणला. क्या बात आहे, क्या बात आहे, वा. पुजारी महाशयाने संस्कार घडवलेत, वा. विशाल दळवी, पुजारी विशाल दळवी. पुढील सन्मान रमेश नारायण गुरव, महालक्ष्मी देवस्थान, दोनिवडे, रत्नागिरी. विशाल गुरव, दोनिवडे, रत्नागिरी. खंडूनाथा साळुंके, खंडोबा मंदिर, वडज. खंडूनाथा साळुंके. गजानन गुरव, धनिकेदार लिंगदेव देवस्थान, लांजा, रत्नागिरी. गजानन गुरव.
त्याच आहे. मला नाव
कोणाचा?
ज्ञानदेव ज्योतिबाची पुजारी.
होणार होणार सगळे आहेत. बाबाराम गजमल, केदारनाथ देवस्थान, चिपळूण.
खंडूनाथ साळुंके.
खंडूनाथा साळुंके, खंडूनाथा साळुंके.
श्रीकांत वाघ सर, डॉक्टर श्रीकांत वाघ यांनी भरभरून सदिच्छा दिलेली आहेत. आम्हा सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत सर्व पुजारी बांधवांना त्यांचं कौतुक केलेलं आहे. धन्यवाद Shrikant Wagh sir, doctor Shrikant Wagh sir, आपल्या सुद्धा उत्तरोत्तर प्रगती करता आम्हा सर्वांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद. बाबाराम गजमल, केदारनाथ देवस्थान, चिपळूण. सुनील गुरव, नवलादेवी देवस्थान, तळवडे, राजापूर. सुनील गुरव, नवलादेवी देवस्थान, तळवडे, राजापूर. आनंद राजाराम गुरव, लखमेश्वर देवस्थान, गडहिंग्लज, कोल्हापूर. आनंद राजाराम गुरव, लखमेश्वर देवस्थान, गडहिंग्लज, कोल्हापूर.
सुनील गुरव.
सुनील गुरव, सुनील गुरव.
आनंद गुरव.
अनंत गुरव, पुजारी अनंत गुरव.
आनंद आनंद
आनंद गुरव, पुजारी आनंद गुरव. गुणाजी गोपाळ गुरव, पावणादेवी देवस्थान, हुमरठ, कणकवली. गुणाजी गोपाळ गुरव, पावणादेवी देवस्थान, हुमरठ, कणकवली. मदन वसंतराव गुरव, सांगली, विटा.
गुणाजी गुरव ना?
गुणाजी गुरव, पावणादेवी देवस्थान, हुमरठ, कणकवली. मदन वसंतराव गुरव, सांगली, विटा. पुजारी, सांगली, विटा.
हे उरलं. हे आपली एकदा अनाऊन्स करा.
गजानन गुरव, धनिकेदार लिंगदेव, लांजा, रत्नागिरी. गजानन गुरव, धनिकेदार लिंगदेव, लांजा, रत्नागिरी.
नाही, राहू द्या. आले का? झाले.
अजूनही काही पुजारी या ठिकाणी उपस्थित असतील आणि नामोल्लेख करताना राहून गेले असतील, आपल्या नावाची नोंद असेल, असं कोणी असेल तर कृपया स्टेजशी संपर्क साधा.
धनंजय.